नमस्कार मित्रांनो, राजकीय अपडेट या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. सतरा जुलै गुरुवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहे. यासंदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही राजकीय अपडेट या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. महाराष्ट्रातील मोठा उत्सव म्हणजे आषाढी एकादशी. लाखो वारकरी दरवर्षी राज्याच्या कानाकोपऱ्यातून आषाढी वारी करत पंढरपूरला जातात, लाडक्या विठ्ठलाचं दर्शन घेतात. नुकत्याच झालेल्या आषाढी वारीमध्ये विठ्ठलाला तब्बल दहा कोटी चौऱ्याऐंशी लाखाचे दान आले आहे. यामध्ये विठ्ठलाच्या चरणावर कुंडीपेटी तसेच सोनेचांदीच्या माध्यमातून वारकरी भक्तांनी भरभरून दान दिले आहे. विशेष म्हणजे गतवर्षीच्या तुलनेत यंदा दोन कोटी पस्तीस लाखाचे वाढीव दान मिळाले. त्यामुळे गरिबांचा देव असणाऱ्या विठ्ठलाची श्रीमंती वाढली. पुढील बातमी बघा. दोन वर्षापासून सरकारकडून शेतकऱ्यांच्या परदेश दौऱ्यासाठी निधीची तरतूद आर्थिक वर्षाच्या शेवटी उपलब्ध होत असल्याने हा दौरा रद्द करण्याची नामुष्की कृषी विभागावर ओढवली होती. मात्र यंदा यासाठी अर्थसंकल्पातच दोन कोटी रुपयांची तरतूद केल्याने परदेश दौऱ्यासाठी कृषी विभागाने तयारी सुरू केली असून सर्व जिल्ह्यामधून एकशे सत्तर शेतकऱ्यांना परदेश दौऱ्यांची संधी मिळणार आहे. यंदा प्रथमच महिलांनाही प्राधान्य देण्यात येणार आहे. त्यासाठी प्रत्येक जिल्ह्यातून पाच शेतकऱ्यांसह एक महिलेचे नाव पाच ऑगस्टपर्यंत कळवावे असे निर्देश देण्यात आले आहेत. पुढील बातमी बघा. देशातील शेतकऱ्यांचे आर्थिक सक्षमीकरण व्हावं, शेती करताना त्याला जास्त कष्ट लागू नये यासाठी सरकार नेहमीच प्रयत्नशील असते. सध्या शेतकरी किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी सरकारकडून सहा हजार रुपयांची मदत सुरू आहे. आता सरकारने शेतकऱ्यांसाठी आणखी एक नवीन योजना सुरू केली आहे. पंतप्रधान धनधान्य कृषी योजना असं या योजनेचं नाव आहे. यंदाच्या अर्थसंकल्पात या योजनेची घोषणा करण्यात आली होती. आज या योजनेला अधिकृत मंजुरी मिळाली आहे. या योजनेचा एकूण खर्च चोवीस हजार कोटी रुपये प्रतिवर्ष इतका असून तब्बल एक पॉईंट सात कोटी शेतकऱ्यांना फायदा होईल असं माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितलं. पुढील बातमी बघा. विधानपरिषदेत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या निरोप समारंभावेळी बोलताना मुख्यमंत्री फडणवीस यांची उद्धव ठाकरेंना थेट खुली ऑफर दिली. दोन हजार एकोणतीस पर्यंत विरोधी बाकावर येण्याचा स्कोप नाही, त्यामुळे तुम्हीच आमच्याकडे या अशी ऑफर फडणवीस यांनी ठाकरेंना दिली. दरम्यान कामकाजानंतर बुधवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंची भेट झाली. यावेळी दोघांमध्ये चर्चा झाली. पुढील बातमी बघा. जुनी पेन्शन योजना लागू करावी या मागणीसाठी धुळ्यात शिक्षक संघटना आक्रमक झाली आहे. जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वाराबाहेर महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन कोर कमिटी व शिक्षण संघर्ष संघटनेच्या वतीने घोषणाबाजी करण्यात आली आहे. यावेळी संघटनेने जलसमाधी घेण्याचा इशारा दिला.
पुढील बातमी बघा. तळीरामांसाठी खास बातमी आहे. आतापर्यंत सिंगल माल्ट व्हिस्की श्रेणीत इंद्री ही भारतातील अव्वल क्रमांकाची दारू होती, मात्र आता इंद्रीने पहिला क्रमांक गमावला आहे. आता नंबर वनचा मुकुट नवीन सिंगल माल्ट ज्ञानचंद अदंबर व्हिस्कीने पटकावला आहे. अलीकडेच लास वेगासमध्ये आंतरराष्ट्रीय व्हिस्की स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यात देवास मॉडर्न ब्रुअरीज कंपनीच्या नवीन सिंगल माल्ट ज्ञानचंद अदंबर व्हिस्कीने भारतीय सिंगल माल्ट व्हिस्की आणि सर्वोत्कृष्ट भारतीय व्हिस्की या दोन्हीचे विजेतेपद पटकावले आहे.